नमस्कार मित्रांनो, चैत्र संकष्टी चतुर्थी राशीनुसार या मंत्रांचे जप करा, भरघोस लाभ मिळवा. कोणते उपाय करावेत हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू नववर्षाचा पहिला चैत्र महिना सुरू आहे. चैत्र संकष्ट चतुर्थी बुधवारी 16 एप्रिल 2025 रोजी आहे. बुधवारी संकष्टी येणे आणि त्या दिवशी गणपती पूजन करणे हेही विशेष मानले गेले आहे. चैत्र महिन्यात अनेक योग राजयोग जुळून आलेत. या शुभयोगांमध्ये व्रत वैकल्य असल्याचे याचे महत्त्व आणखी वाढते. संकष्ट चतुर्थीलाही मीन राशीत पंचग्रही योग जुळून आला आहे. तसेच काही राजयोगही जुळून आलेले आहेत. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार राशीनुसार संकष्ट चतुर्थीला काही मंत्रांचा जप केल्यास किंवा तुमच्या राशीनुसार उपाय केल्यास श्री गणेशाची कृपा लाभू शकते, सुख समृद्धी वैभव प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. तर जाणून घ्या राशीनुसार तुम्ही कोणते मंत्र जपावेत ते. मेष राशी. मेष राशींनी ओम हेरंबाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच श्री गणेशाला गंगाजलाचा अभिषेक करा, त्यांना लाल चंदन अर्पण करावे. वृषभ राशी. वृषभ राशींनी ओम श्री निधिये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच दुधाचा अभिषेक करावा. मिथुन राशींनी ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच भगवान श्री गणेशाला बेसनाचे लाडू अर्पण करा. कर्क राशींनी ओम शंभुपुत्राय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणपतींना दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. सिंह राशींनी ओम रक्तवाससाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणपतीला पंचामृताचा अभिषेक करून लाडवाचा नैवेद्य दाखवावा. कन्या राशी. कन्या राशींनी ओम शूर्पकर्णकाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणपती बाप्पांना चंदन अर्पण करावेत. तूळ राशींनी ओम श्रीमतये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गंगाजल किंवा दुधाचा अभिषेक करावा. वृश्चिक राशींनी ओम अंगारकाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणेशाला मध आणि दह्याचा अभिषेक अर्पण करावा. धनुराशी. धनुराशींनी ओम गणाधिपतये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच श्री गणेशाला पिवळ्या रंगांची फुले अर्पण करावीत. मकर राशी. मकर राशींनी ओम लंबोदराय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणेश पूजनानंतर गणेश चालिसा अवश्य पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करावे.
कुंभ राशी. कुंभ राशीने ओम व्रातपतये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणेश पूजनानंतर दुर्वा अवश्य अर्पण करावी. मीन राशींनी ओम वरदमूर्तये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तसेच गणेश पूजनानंतर खिरीचा नैवेद्य दाखवावा. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.